चोपडा तालुक्यात विधिवत पूजा करून घटस्थापना नवरात्र उत्सव प्रारंभात. 350 वर्षांपूर्वीचे असलेले श्री आनंदी भवानी माता विधिवत पूजा करून घटस्थापना. श्री व्यंकटेश बालाजी संस्थांच्या वतीने वाहनोत्सव सुरुवात. जळगाव जिल्ह्याच्या चोपडा शहरात 350 वर्ष पुरातन असलेल्या आनंदी भवानी मातेचा मंदिरात विधिवत पूजा करून आज घटस्थापना करण्यात आली. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापनेनंतर दर्शनासाठी मोठ्या प्रमाणावर महिलांसह भाविकांनी गर्दी केली आहे. या पुरातन आनंदी भवानी मातेच्या मंदिरात आपल्या मनोकामना पूर्ण होत असल्याने चोपडा शहरासह महाराष्ट्रभरातून नवरात्रीमध्ये आनंदी भवानी मातेच्या दर्शनासाठी भाविक भक्त मोठ्या प्रमाणावर येत असतात. 9 दिवस महिला भाविक मोठ्या संख्येने येतात व तालुक्यातील भाविक शहरात पूजेचे वस्तू व देवीची मूर्ती घेण्यासाठी मोठी गर्दी केली होती. श्री व्यंकटेश बालाजी संस्थांच्या वतीने 22 ते 4 ऑक्टोबरपर्यंत वाहनोत्सवाला सुरुवात करण्यात आली. यावेळी श्री आनंदी भवानी माता मंदिरात येणाऱ्या भाविकांनी नवसाला पावणारी श्री आनंदी भवानी माता व आई जगदंबा यांच्या चरणी एकच प्रार्थना करतो की जगाचा पोशिंदा शेतकऱ्याला सुगीचे दिवस येऊ दे व साऱ्या तालुक्याला संकटातून मुक्त कर, असेही भाविकांनी सांगितलं. यावेळी श्री आनंदी भवानी माता मंदिरात विधिवत पूजा करून मातेची स्थापना करण्यात आली. CT India Newsसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
अभिषेकम कुर्यात. आता आपल्याला देवीला अभिषेक करायचा आहे. फुला माया महाविधामोसजी महामोहा ज्योती महादेवी महेश्वरी प्रकृती भाविनी काराती महाराती मोहराती प्राणा संसीर लज्जा पुष्टी शांती शांद्रज खड्गिनी शिवदिवा भूषण दिव्यासा सौम्या सौम्यधरा शेष सौम्य बळाप्रणामान भवे दातो मेदो मोहितराशा वस्रो मधुकैटवो प्रभो जगत्स्वामी येता मच.
तालुक्यातील मंडळी भवानी मंदिरास, आई भवानी मंदिरास या ठिकाणी भेट देतील. आई भवानी दरवर्षाप्रमाणे चोपडा तालुक्यावासियांना आशीर्वाद देतील. पण यावर्षी अतिपावसामुळे शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय नाजूक झालेली आहे. तर मी या प्रसंगी आई भवानीला विनंती करतो, आई भवानीला प्रार्थना करतो की सर्व शेतकऱ्यांकडे आई भवानीने लक्ष द्यावं, शेतकऱ्यांचे दुःख कष्ट सहन करण्याची त्यांना शक्ती देवो, ते आनंदी होत, हीच या प्रसंगी मी आई भवानीला या ठिकाणी प्रार्थना.
भवानी माता आम्हाला वाघ परिवारच्या सगळ्या मंडळींना सुख शांती दे, शांतता लागू दे. आम्ही फार वर्षापासून भवानी मंदिरात येतो आहे पूजा करायला.
भवानी माता ही आमची मल्हारपुराची ग्रामदैवत आहे. आम्ही जुन्या काळापासून भवानी मातेचं पूजाविधी करत आलेलो आहे. आमचे ग्रामदैवत आहे. सगळे मल्हारपुरावासी आम्ही आई भवानी मातेचा विश्वास, त्यांच्याकडून विश्वास ठेवून एक आदिशक्ती माता आहे आणि आम्ही त्यांची कायमस्वरूपी अशीच सेवा करत राहू. ही आमचे वाघ परिवाराचे व मल्हारपूरवासियांचे हे आहे. धन्यवाद.
जय मातेश्वर. नमस्कार, जय मातेश्वरी. ही आई आनंदी भवानी माता ही आमच्या मल्हारपुऱ्याची पूर्ण सर्व म्हणजे वाघ परिवाराची तर दैवत आहेच आहे, पण पूर्ण मल्हारपुरेवासियांची ती दैवत आहे. आणि जेव्हा 2006मध्ये महापूर आला होता, सर्वीकडे पाणी गेलं होतं, पण आई भवानी मातेने आमच्या मल्हारपुऱ्यात एवढंसही म्हणजे पाणी येऊ दिलं नाही. त्याच्यामुळे एवढी ती 300 वर्षापूर्वीची माता आहे ही. तिचं जे सत्व आहे ते म्हणजे जवळजवळ म्हटलं तर पूर्ण महाराष्ट्रात म्हटलं तरी चालेल. आणि चोपडा तालुकावासियांसाठी सुद्धा तिचं दैवत खूप चांगलं आहे. आणि ती जेही तुम्ही काही तिला म्हणाल, म्हणजे काही नवस मानला तिला तर तो ती माता तुमचा पूर्ण करते. अशी ही आमची भवानी माता आहे. तरी मला पूर्ण म्हणजे जेवढे आता चोपडावासी आहे, चोपडा तालुक्याचे जेवढे वासी असतील त्यांना माझी नम्र विनंती की सर्वांनी आमच्या मातेचं दर्शन घ्यावं. जय मातेश्वरी.